महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना मानवंदना देऊन तमाम अनुसूचित जाती जमातीतील लोकांचे हक्क हिरावून घेण्यासाठी आरक्षण रद्द करू म्हणणारे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याबद्दल राहुल गांधींनी देशातील जनतेची माफी मागावी यासाठी निषेध आंदोलन करण्यात आले. सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून मोठ्या संख्येने निषेध नोंदवला. ज्या काँग्रेस पक्षाने 70 वर्ष राज्य करून दलितांना कायम आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा संविधान दुरुस्ती नावाखाली बदल केला, त्यांचे वारसही त्याच विचाराचा आहे यात शंका राहत नाही, हे या वक्तव्यावरून स्पष्ट होते. यांचे दलित समाजाबद्दल खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे हे कायमच घडतंय. एकीकडे संविधान हातात घ्यायचे आणि दुसरीकडे त्याचा गाभा काढून टाकायचं काम कायम करत आले आहेत हे सिद्ध होते. यावेळी भाजपा शहर जिल्हा अध्यक्ष प्रकाश ढंग म्हणाले, राहुल गांधी यांच्या विचाराचा देश भारतातील असंख्य दलित समाजातील लोकांची मनं आणि आधार हिरावून घेण्याचं काम वक्तव्य करणारं हे चुकीचं आहे. भाजपा हे कदापि सहन करणार नाही. छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापेक्षा राहुल गांधी स्वतःला शहाणे समजण्याची चूक करत आहेत. आम्ही आणि आमचे नेते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कायमच दलित समाजाच्या पाठीशी उभे राहणारे नेतृत्व देशाला लाभले आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले, अशा पद्धतीचे वक्तव्य परदेशात जाऊन करणे हे बालिशपणाचे लक्षण आहे. मी याच पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. यावेळी उपस्थित पश्चिम महाराष्ट्र लोकसभा समन्वयक शेखर इनामदार, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, प्रकाश बिरजे, श्रीकांत शिंदे, माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, गीतांजली ढोपे पाटील, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, देवधर सांगले, स्नेह जगताप, विकास आवडे, राजू मद्रासी, शुभम चव्हाण, अभिमन्यू भोसले, सुनील वाघमोडे, उदय मुळे आणि भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधीचं करायचं काय?
विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांची जी आरक्षणाबद्दलची भूमिका जाहीर केली अत्यंत संतापजनक आहे. संसदेमध्ये संविधानाचं पुस्तक समोर ठेवून पुस्तक दंगा करणाऱ्या आणि कामकाज थांबवणाऱ्या या राहुल गांधी आणि काँग्रेसचा आम्ही आज निषेध करतो. आणि जी भाषा त्यांनी परदेशात वापरली आणि आत्तापर्यंत त्यांनी जेव्हा जेव्हा परदेशात गेलेले आहेत तेव्हा भारताला बदनाम करण्याचं त्यांनी षडयंत्र परदेशामध्ये केलेलं आहे. त्या राहुल गांधीचा आणि त्यांच्या टीमचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधीचं करायचं काय?